ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, आम्ही मी आणि- मी विजय शिवाजीराव देसाई
आणि मी अपर्णा अविनाश बाचल.
आम्ही श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या भारतीय जनता पार्टी पक्षातून आम्ही दोघेजण उमेदवार असून नगराध्यक्षाचे उमेदवार अमोल मोहिते आहेत आणि प्रभाग पाचचे अ, उमेदवार आम्ही दोघे आहात आणि आमचं चिन्ह कमळ आहे, तर कमळाला सगळ्यांनी मतदान करावे.
चिन्ह कमळ आहे आणि आम्हाला संधी द्या एकदा.
तसं बघितलं तर शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून ह्या प्रभागात एवढी कामं झाली आहेत की म्हणजे कामच राहिलं नाही शिल्लक.
आम्हाला संधी मिळाली तर आम्ही बरेचसं अ, माल- माझी इच्छा आहे की महिलांसाठी आणि तरुणींसाठी खूप काही करायची इच्छा आहे माझी, तर संधी मिळाली तर मी ते ज- जरूर करेन.
आम्ही या प्रभागातल्या गेले तीन वर्ष झाला अभ्यास करतो की कुठली कामं झालीत, कुठली नाही राहिलीत. तसं बघितलं तर ह्या प्रभागातले बऱ्यापैकी कामं खालच्या पा म्हणजे पोळीनाक्यापासून बऱ्या बऱ्यापैकी कामं सगळी शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून होऊन गेले. आता राहिलीत कामं वरच्या म्हणजे पंताचा गोट आणि रविवार पेठमध्ये आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे, येणारे सहा महिन्यात तिथले रस्ते असतील, गटर्स असतील, मंडईचे प्रश्न हे सगळे सोडवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहे. एवढे बोलतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा विजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपर्णा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपर्णा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.